नमस्कार, मी अंजली ब्लाऊज क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. हे पेपर कटिंग छत्तीस छातीची आहे आणि आता आपण कमीत कमी वेळात स्टेप बाय स्टेप ह्या ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई करणार आहे. तर आता हे अस्तर आहे, या अस्तरवरती प्रत्येक पार्ट मी व्यवस्थित ठेवून घेऊन आखणी करून घेते. याची पेपर कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, ज्यांनी कोणी पाहिला नाही छत्तीस छातीचा तर त्यांनी बघून घ्या. याची आपल्याला उंची पण भरपूर आहे आणि शोल्डर पट्टी आपण कमी घेणार आहे. तर याची कटिंग कशी केली ते तुम्ही बघून घ्या. या ठिकाणी आता बघा असा प्रत्येक पार्ट मी ठेवून बरोबर आखणी करून घेणार आहे. आणि या ठिकाणी बघा एक्स्ट्राचा आपण अजिबात आखणी केलेली नाही, सगळे पार्ट असे आता व्यवस्थित ठेवून घेते. आणि आता आपण ही कटिंग करून घेऊया. तर पार्ट सगळे बघा कसे ठेवलेले आहेत व्यवस्थित बरोबर अशा पद्धतीने ठेवून कटिंग करून घ्यायचा अस्तर. जे कोणी नवीन आहे, ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही आणि त्यांना कटिंगचे व्हिडिओ पाहायचे आहेत, आणखीन पुढे आपले येणार आहेत, तर ते तुम्हाला पाहायला मिळतील जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर सविस्तर माहितीसह. जे कोणी नवीन आहेत प्रत्येक छातीचा प्रत्येक घडीचा कसा शिवला पाहिजे त्याची मी सविस्तर माहिती देते. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करायची की तुम्हाला या ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई कशी वाटली, त्याचबरोबर तुम्हाला आणखी नवीन काय शिकायचं आहे का आणि काय हवं आहे तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात. तर हे आता आपलं ब्लाऊज आहे, त्याच्यावरती आपण आता हा प्रत्येक पार्ट ठेवून कटिंग करून घ्यायचा. तर या ठिकाणी बघा मी कटिंग कसं करते, जास्त कपडा न घेता फक्त पाव इंच घेते. आता कपडा कसा आहे त्यानुसार आपण अस्तर तो बरोबर कट केलेला आहे, पण खालचा जर कपडा आपला मेन ब्लाऊजचा जास्त सुळसुळीत असेल तर आपल्याला थोडासा कपडा जास्त घ्याय घ्यायचा असतो. आणि जर कपड्याची क्वालिटी चांगली असेल तर तुम्ही बरोबर कटाकटी कट केलं तरी काही हरकत नाही, शिवताना व्यवस्थित आपल्याला काही अडचण येत नाही. तर या ठिकाणी बघा मी जास्त कपडा न ठेवता पाव इंचच ठेवलेला आहे. प्रत्येक पार्ट हा मी बरोबर ठेवून चेक करूनच कटिंग करते आणि आपला डावा हात आपला कपड्यावरती असला पाहिजे कटिंग करताना, याची काळजी घ्यायची. आता बाही पण कट करून घ्यायची, बाहीला थोडीशी जोड येणार आहे तर बाहीला जोड कधीही पुढच्या साईडनीच द्यायची, हे विसरायचं नाही. आता आपण मागचा भाग कट केल्यानंतर जो थोडासा पार्ट उरला होता तर तो मी बरोबर या ठिकाणी जोड द्यायला त्याचा वापर करणार आहे. तर कटिंग करताना व्यवस्थित बघायचं आणि कटिंग करायची, जोडताना पण शिलाई करताना तुम्ही व्यवस्थित जोडून घ्यायचं.
राहिलेले पार्ट पण आपण व्यवस्थित बघा बरोबर ठेवून घेते. हा ब्लाऊज आपण गोटचा शिवणार आहे, तर याचा गोट कसा लावला जातो ते पण तुम्हाला, का पट्टी कशी काढली पाहिजे ते पण तुम्हाला सांगणार आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. ही क्रॉस पट्टी आहे, क्रॉस पट्टी खालच्या साईडचा एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. हुकलुकची पट्टी, पाठीची पट्टी अस्तरमधून काढून घ्यायची. लुकला आपण याच्यातलाच कपडा घेणार आहे, गळपट्टी काढणार आहे. तर आपण पाठीची ती पट्टी काढून घेतली आणि बघा ह्या ठिकाणी क्रॉस कपडा घ्यायचा आहे आपल्याला, सरळ किंवा उभा घ्यायचा नाही. तर तिरकस कपड्यामध्ये आपल्याला गळपट्टी घ्यायची असते. गळपट्टी ही सव्वा इंच ते दीड इंच घ्यायची आणि जर जास्त सुळसुळीत कपडा असेल तर दीड इंच घ्यायची आणि जास्त सुळसुळीत नसेल तर सव्वा इंच ते एक इंच घेतलं तरी चालेल. एक इंच केव्हा घ्यायची, ज्यावेळेस तुम्हाला गोट खूपच बारीक शिवायचा आहे नाजूकसा, तर त्यावेळेस तुम्ही सव्वा इंच एक इंच अशी घ्यायची आहे. आता आपल्याला या ठिकाणी बघा लुकसाठी सुद्धा मी कपडा कट करून घेते दोन इंचाचा. आता हे सगळे पार्ट आपण लगेच शिवणार असाल तर लगेच तुम्ही शिवायला घ्यायचं, नाहीतर मग व्यवस्थित घडीवर घडी घालून ठेवायचं, मागचा भाग पुढचा भाग, कटोरी भाई असं सगळे पार्ट ठेवून घ्यायचे. आता मी हे तुम्हाला कटिंग केलेले सर्व पार्ट दाखवते. मग हे ठेवताना आपण मागचा भाग पहिले ठेवतो, मग भाई ठेवतो आणि समोरचा भाग ठेवून नंतर शिवणार असेल तर अशा वेळेस आपल्याला व्यवस्थित अशी कटिंग ठेवून घ्यायची, नाही तर पार्ट आपले हरवले जातात. आता आपण शिवणार आहे, मग शिवताना आपण पहिले समोरचा भाग तयार करून घ्यायचा. या ठिकाणी बघा मी लुकची पट्टी तयार करून घेते. असे सर्व पार्ट आता आपण जोडून घेणार, पाठीचा भाग, लुकची पट्टी असे सगळे आपण तयार करून घेऊया. आता हा पुढचा भाग तयार करायचं, त्यासाठी मी पहिले कधीही आपण सुरुवात करताना स्टेप बाय स्टेप शिलाई करतो, कमीत कमी वेळात होण्यासाठी काय करायचं तर सर्वप्रथम आधी आपल्याला क्रॉसपट्टी तयार करून घ्यायची. प्लेन असल्यामुळे उलटसुलट बघून घेऊन त्याच्यावरती सरळ भागावरती मी अस्तर ठेवून घेतलं आणि खालचा भाग शिवून घेते. त्याच्यानंतर नख मारायचं किंवा दापटीप द्यायची. जरी आपल्याला दापटीप द्यायचं असेल तर अशा पद्धतीने आपल्याला नख मारून घ्यावं लागतं. ज्या साईडला आपण दापटीप देतो त्या साईडलाच खालचा कपडा आला पाहिजे याची काळजी घ्यायची.
त्याचबरोबर वरच्या साईडनी सुद्धा आपल्याला शिलाई करून घ्यायची. खालच्या साईडला जास्त कपडा सोडायचा नाही किंवा आपल्याला फुगा येणार नाही याची काळजी घ्यायची. डावा हात आपला कपड्यावरती असला पाहिजे याची काळजी घेणार. त्याचबरोबर आता कटोरी, कटोरीला पण बघा समोरासमोर ठेवून घेतली, प्लेन असल्यामुळे दोन्ही व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि पाव इंचावरती शिलाई मारायची. ज्यावेळेस प्लेन कपडा असतो त्यावेळेस आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते, नाहीतर एकाच साईडचा भाग तयार होतो. तर दुसरीसुद्धा कटोरी तयार झाली कट शिवून. एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. आता कटोरीच्या साईडचा भाग तो सुद्धा बघा असं समोरासमोर ठेवून घ्यायचा आणि पाव इंचावरती शिलाई मारायची. शिलाई ही आपली एकसारखी आली पाहिजे, कुठेही फुगा येणार नाही, चुन्या येणार नाहीत याची काळजी घ्यायची. जर आपण कपडा डाव्या साईडला ठेवला आणि त्याच्यावरती आपला डावा हात ठेवला आणि व्यवस्थित प्लेन करत शिवून घ्यायचं, त्यामुळे आपल्याला अस्तरचा ब्लाऊज छान दिसतो, चुन्या येऊ द्यायच्या नाहीत. या ठिकाणी जोड होतं तर अशा पद्धतीने मी जोड शिवून घेतला आणि त्या सरळ भागावरती आपण बाहीचं अस्तर ठेवून आता बाही आपण तयार करून घ्यायची. आपण खालच्या साईडला गोलाई दिलेली आहे थोडीशी पाव इंच अंतरावरती. तर ह्या गोलाईमुळे काय होतं, दंडाच्या साईडला कप जो आपला ब्लाऊज असतो तो कल्ला जात नाही. असं नख मारून जिकडे ज्या अस्तर आहे त्या साईडला आपल्याला दाबटीप द्यायची आणि खालचा जो कपडा असतो तो सुद्धा आपण त्या साईडला वळवतो. त्यानंतर प्लेन करून खालच्या भागावरती पाव इंच अंतरावर किंवा कडेवरती अशी शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर वरच्या साईडनी शिलाई करायची आणि एक्स्ट्राचा कपडा जो असतो तो नंतर आपण पूर्ण अस्तर जोडून झाल्यानंतर कट करायचा. दुसरी बाहीसुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेतली आणि आता हे कट करून घेते. कट करताना पण बघा काळजी घ्यायची, एकसारखा छान कपडा कट झाला पाहिजे, नाहीतर असं कुरतडल्यासारखा नको. त्यासाठी आपली कात्रीसुद्धा चांगली असली पाहिजे. आणि खालच्या साईडला पण बघा गोलाई आली आणि त्यामुळे आपला ब्लाऊज छान दिसतो. आणि त्यानंतर आपल्याला ही सुद्धा ब्लाऊज शिवता शिवता काळजी घ्यायची की आता ही बाहीचा बघा भाग खालीवर तर झालेला नाहीये, कमी जास्त झाला नाही ह्याची काळजी घ्यायची. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही बाही बघा किती छान झालेल्या आहेत, फिनिशिंगमध्ये जोड दिलेली आहे ती पण आपल्याला कळणार नाही. आणि छत्तीस छातीसाठी आहे, छातीचा चौथा भाग आणि बाही उंची पाच.
आता मागचा भाग, तर आता या ठिकाणी अस्तर जोडताना बघा, काही ब्लाऊजमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर आपण पलटवतो, गळ्याच्या साईडनी पलटवतो, नाही तर कमरेच्या साईडनी सरळ कपड्यावरती अस्तर ठेवून आतल्या साईडला घेतो. पण या ठिकाणी मी काय करणार आहे, आतल्या साईडला अस्तर लावून घेणार आहे. आपल्याला या ब्लाऊजला गोट लावायचा आहे. गळा कट केलेला नव्हता, तो गळा मी कट करून घेते. आता या ठिकाणी बघा, सरळ कपड्यावरती ठेवून आतल्या साईडला न दुमडता मी डायरेक्ट आता आतल्या साईडच्या भागावरती अस्तर ठेवून पूर्ण राऊंड मारून घेणार आहे. तुम्ही म्हणसाल असं का ताई, तर आपण या ब्लाऊजला गोट लावणार आहे, तर मग तुम्ही पलटू शकत होतात. हा ब्लाऊज सिल्कचा मऊ आहे आणि आपल्या कमरेला सुद्धा पट्टी लावल्यामुळे ब्लाऊज व्यवस्थित कमरेमध्ये बसतो, कमरेत उचलला जात नाही. तर कपड्याचा अंदाज घेऊन काही ठिकाणी आपल्याला बदल करावा लागतो, हे लक्षात घ्या. जर तुम्ही दुसऱ्यांचे ब्लाऊज शिवत असाल तर अशा पद्धतीचे ब्लाऊज वेगवेगळ्या कपडा असतो, तर त्यानुसार आपण बदल करायचा. मी तीन चार पद्धतीने अस्तरचे ब्लाऊज शिवते, सगळ्या पद्धती दाखवलेल्या आहेत आणि आणखीनसुद्धा मी त प्रत्येक पद्धत मी वेगवेगळी तुम्हाला शिकवणार आहे, तर सगळे व्हिडिओ बघत जावा. आता या ठिकाणी बघा, टक्स घ्यायचा. टक्स घेताना पण एकसारखा येण्यासाठी मी आधी एक टक्स घेतला एका साईडचा आणि त्याच्यावरती छाप मारून घेतला आणि त्यानंतर डबल शिलाई असे टक्स मारून घेतले. दोन्ही टक्स आपले एकसारखे आले पाहिजे याची काळजी घ्यायची आणि गळ्याच्या खाली टक्स उंची असली पाहिजे शि शिवून, हे पण आपण घेतली पाहिजे काळजी. त्यामुळे आता या ठिकाणी बघा, मी खालच्या साईडला कमरपट्टी लावते, एक एक चूर्ण टक्सच्या ठिकाणी घेते, त्यामुळे आपली कमरपट्टी व्यवस्थित बसते आणि कमरपट्टी जी आपली अस्तरची आहे त्याच्यावरती दापटीप द्यायची आणि आतल्या साईडला असं दुमडून घ्यायचं. याला तुम्हाला हातशिलाई करायची असेल तर हातशिलाई करू शकतात किंवा ही शिलाई तुम्ही तशीच ठेवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. हातशिलाई करणार असेल तर मोठी शिलाई करायची, नसेल तर बारीक ठेवायची. हा मागचा भाग झाला. आता समोरचा भाग तयार करून घेऊ. तर आता बघा, कटोरीचा टक्स इथे नऊची कटोरी आलेली आहे छत्तीस छातीसाठी, तर त्याचा मध्य घेतला साडेचार वरती आणि टक्स उंची अडीच ते तीन इंच घ्यायची. त्यानंतर सव्वा सव्वा इंच दोन्ही साईडला पॉइंट घेऊन जोडून घ्यायचे.
तर दोन्ही साईडला बघा बरोबर अंतर आलेलं आहे. कधी समोरच्या हुकलुकच्या पट्टीच्या साईडनी जास्त पाव इंच जास्त येतं आणि मोंढ्याच्या साईडनी पाव इंच कमी येतं, तरीही तुमचा ब्लाऊज व्यवस्थित बसतो. कटोरी चांगली येते, त्यात गोंधळून जायचं नाही. बरोबर टक्स करून घेतल्यानंतर दुसरी कटोरी ठेवायची, म्हणजे दोन्ही कटोरीचे टक्स एकसारखे येतात. आणि मी आत्ता जशी आखणी केली त्याप्रमाणे तुम्ही कटोरीवर आखणी केली तर तुमची कटोरीचा टक्स एका साईडला जात नाही, कधी मोंढ्या साईडला जातो तर कधी हुकलुकच्या साईडला जातो. तर अशा पद्धतीने मार्किंग केली तर तुमचा कधीही एका साईडला टक्स जाणार नाही कटोरीचा. तर अशा पद्धतीने काळजी घेऊन बरोबर टक्स घ्यायचे. आता आपले दोन्ही कटोरी व्यवस्थित झालेल्या आहेत एकसारख्या. आता कटोरीच्या साईडचा भाग जोडून घ्यायचा. तर आता या ठिकाणी बघा कटोरी वरच्या साईडनी आली, डबल टिप मारायला विसरायचं नाही. एक्स्ट्राचा जर थोडासा कटोरीच्या साईडनी जे आपण वाढवतो तो तो त्या ठिकाणी वाढला तर ते पाव इंचच वाढतो, त्याच्यापेक्षा जास्त वाढलं तर आपली कटोरी कुठं तर थोडी चुकली असं समजायचं. पण पाव इंचानी जर वाढली तर काही हरकत नाही. आता दुसऱ्या साईडनी बघा कटोरीच्या वरती साईडचा भाग येतो, तर मग एका साईडला कटोरी वरती येते तर एका साईडला कटोरीच्या वरचा भाग येतो जोडताना. तर डाव्या साईडला आपला कपडा असला पाहिजे याची काळजी घ्यायची आणि एकमेकांवरती शिलाया मारतो त्यावेळेस आपल्या बरोबर एकमेकांवरती शिलाई आली पाहिजे याची काळजी घ्यायची. तर कटोरी बघा आपली किती छान झालेली आहे. आता क्रॉसपट्टी लावून घ्यायची. क्रॉसपट्टी पण दोन ते तीन पद्धतीने लावतात, पण मी हे जर तुम्ही नवीन शिकत असाल तर याच पद्धतीने क्रॉसपट्टी लावत जा. जर तुमचा टक्स किंवा क्रॉसपट्टी कमी पडली काय झालं तर तुम्हाला उसवायला सोपं जातं. याच्यावरती डापटीप द्यायची. याच पद्धतीने आपल्या दोन्ही सुद्धा झाले. आता हुकलुकची पट्टी तयार करून घ्यायची. तर हे अंतर बघा आपलं सात साडेसात आलं पाहिजे, याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही कमी घेऊ शकतात. मग तो कुठे बदल करतो तर आपण कटोरीमध्ये करत असतो. या डाव्या साईडला हुकची पट्टी आणि उजव्या साईडला लुकची पट्टी लावतो. हुकची पट्टी ही वरच्या साईडला ठेवून आतल्या साईडला दुमडली जाते. याच्यावरती दाबटीप द्यायची, नाहीतर डायरेक्ट असं दुमडलं तरी चालतं. पण नवीन शिकत असाल तर दाबटीप देऊनच आतल्या साईडला दुमडत जा.
त्यानंतर या ठिकाणी बघा व्यवस्थित असं एकसारखी शिलाई आली पाहिजे आणि एकसारखं अंतर आतमध्ये दुमडलेल्या पट्टीचं असलं पाहिजे याची काळजी घ्यायची. जर तुम्ही साडीचा वन साईड घेतला तर ही शिलाई दिसली नाही पाहिजे, त्या पद्धतीने मॅचिंगचा दोरा घ्यायचा. आता लुकची पट्टी बघा खालच्या साईडला ठेवून वरच्या साईडला दुमडणार. त्यानंतर मधोमध दुमडायची आणि कडेला शिलाई मारायची. कडेला शिलाई मारल्यामुळे जे आपण घरं बनवतो त्यावेळेस व्यवस्थित घरं बनले जातात. आणि आपली हुकलुकची पट्टी बरोबर दोन्ही आल्या की नाही ते सुद्धा चेक करून घेतलं. आता हे मार्किंग करून घेतली तर या ठिकाणी बघा लुकची घरं कशी करते एकदम तुम्हाला जवळून दाखवते. या ठिकाणी शिलाई एकदम बारीक ठेवायची, एकसारखे घरं आली पाहिजे. आणि बारीक शिलाई असल्यामुळे काय होतं, हुक आपलं जेव्हा आपण फिटिंगचा ब्लाऊज शिवतो तर पूर्ण ह्या लुकवरती ताण पडतो, त्यामुळे याच्यावरती तुम्ही डबल शिलाई मारली तरी चालते किंवा बारीक शिलाई मारायची. अशा पद्धतीने आपले हुक लुकसुद्धा झालं. आता मागचा भाग पुढचा भाग जोडून घ्यायचा, तर शोल्डर जोडून घ्यायचं. या ठिकाणी डबल टिप मारायला विसरायचं नाही. सेम अंतर आलं पाहिजे आणि एकमेकांवरती शिलाई आली पाहिजे याची काळजी घ्यायची. जेवढा ब्लाऊज आपल्याला वरून व्यवस्थित फिनिशिंगमध्ये असला पाहिजे तेवढाच आतल्या साईडने सुद्धा फिनिशिंगमध्येच असला पाहिजे याची काळजी घ्यायची. परत आपल्याला या साईडनी बाही लावायच्या पहिले किंवा असं चेक करून घ्यायचं की आपला मागचा पुढचा भाग खालीवर तर झालेला नाही ना. शिलाईमध्ये किंवा कपडा जास्त कमी होत असतो किंवा सिल्कचा असल्यामुळे, तर या ठिकाणी आपल्याला असं चेक करत करत ब्लाऊज शिवायचा कधीही. तर बाही लावायच्या आधी आपल्याला गळपट्टी लावायची असते. गोट मारता आपण गोटची पट्टी लावतो. आता या ठिकाणी गोट लावणार आहे तर याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे सेपरेट. तर तो गोट कसा लावायचा, गळपट्टी कशी लावायची, एकसारखा गोट येण्यासाठी काय केलं पाहिजे ही सविस्तर माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ज्यांनी कोणी पाहिला नसेल त्यांनी बघून घ्या. आणि या ठिकाणी बघा एकसारखा आपला गोट कसा झालेला आहे, दिसायला पण खूप छान आहे आणि ब्लाऊज घातल्यानंतर सुद्धा गळा खूप छान येतो. तर ज्यांनी कोणी पाहिला नाही तर त्यांनी तो बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी या ठिकाणी गळपट्टी कशी लावली, गोट कसा केला. आता याला मी बाही लावून घ्यायची.
तर याच्या फिटिंगचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो बघून घ्या. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झाला आहे. याची फिनिशिंग आणि एकसारखी अशी फिनिशिंग येण्यासाठी याच्या सेपरेट मी व्हिडिओ बनवलेला आहे. फिटिंग कशी केली पाहिजे, एकसारखी साईडची शिलाई कशी आली पाहिजे.